नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उंबेडे जात आहे लोकल, आवक आलेली 527 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7280 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7645 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी जात आहे NH 444 मध्यम स्टेपल, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7575 रुपये आणि सर्वात दर भेटले 7412 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 3100 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 318 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6820 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 1138 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 43 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर जात आहे हायब्रिड, आवक आलेली 2184 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.